हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रीण, ताजी ताजी कोळंबी आणलेली आहे, खाडीची कोळंबी आहे. छान कोळंबी भेटलेली आहे, स्वच्छ निवडून वगैरे घेतलेली आहे, त्याचे काळे धागे काढून घेतलेले, मस्त चिंचेचा कोळ लावून घेतलेला आहे, म्हणजे चिंचेचा रस काढून घेतला आणि लावून घेतलेला आहे. इथे बघा चिंच लावून घेतलं म्हणजे वैस वास येत नाही कोळंबीला आणि छान कोळंबी लागते. इथं हळद मीठ हिंग छानपैकी लावून घेतलेला आहे, मसाला लावून घेतलेला आहे, चवीनुसार सगळं लावून घेतलेलं आहे. हिरवं वाटण मी प्रमाण लावून घेतलेलं आहे. आणि इथे बघा मस्त तव्यामध्ये मी कोळंबी मस्त रवा घोळून घेतलेला आहे, रव्यामध्ये घोळून मस्त की कोळंबी फ्राय करून घेतली. अशी कोळंबी केली तर भाकरीबरोबर भातावर एक नंबर लागते आणि गावच्या पद्धतीने कोळंबी केलेली. साध्या सिंपल शॉर्ट लॉंग व्हिडिओ मी रोज टाकत असे, जाऊन बघू शकता. आणि छान छान वेगवेगळ्या प्रकारच्या माशांच्या रेसिपीज असतात, माझ्या व्हेज रेसिपी असतात, नॉनव्हेज रेसिपी असतात. आवडत असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. अशा प्रकारे बघा मस्त कोळंबी फ्राय तयार झालेले. तुम्हाला आवडतात का नक्कीच मला कमेंट करून सांगा. माझ्या या रेसिपी तुम्ही नक्कीच बघा आणि तुम्ही करून बघा आणि बघा आवडत असेल तर नक्कीच सांगा कमेंट करून. पुन्हा भेटू नेमकं तोपर्यंत बाय बाय. मग या खायला कोळंबी छानपैकी बघा मस्त रव्यात घोळून झालेली कोळंबी आणि छान अशी कुरकुरीत अशी कोळंबी तयार झालेली, किती सुंदर झाले नक्कीच सांगा कमेंट करून आणि करून बघा नक्कीच सांगा.